चुकावो.
हो, हनुमानजीला वाटलं कारण रामाची आज्ञा आहे आणि रामाची आज्ञा आहे त्यामुळं या राजा रावणाचा घात करायचा नाही, कारण ज्याचं पात्र त्याला जेवायला बरं आहे. म्हणून असणार आहे रामाच्या हातानं मरण आहे, मी या रावणाला मारू शकत नाही किंवा मारीत नाही.
ऐसा गांजोडी दशानन आणि जाळोनी लंका भुवन मग कपी परतला पण रामचरण वंदा.
हो, या ठिकाणी असणार असा मनामध्ये विचार या वानरानं केलेला आहे. राजा रावणाला जिवंत राखलं, मारलेलं नाही आणि पुन्हा रामाच्या दर्शनासाठी हनुमानजी वापस आलेले.
सीतेसी घालोनी लोटांगणा तीसी आणि होऊन आनंद शरण कपी परतला पण रामचरण वंदावया.
पुन्हा लगेच रामाच्या जवळ आलेला आहे, सीतेच्या पायावर डोकं ठेवलेलं आहे, लक्ष्मणजीला वंदन केलेलं आहे आणि रामाला सुद्धा नमस्कार केलेला आहे.
मस्तक मणी घेवड खुणयानी कुण पुसोनी मुखावा चाळ कपी परतला पण रामचरण वंदावया.
वंदावया. या ठिकाणी लगेच असणार सीतेकडे गेलेला, सीतेच्या गेल्याच्या नंतर ती खून जी मस्तकमणी जी आहे आणि ती घेतली आणि पुन्हा रामाकडे आलेला, रामाला सुद्धा नमस्कार केला.
मुखी राम नामामृती आणि हृदयी श्रीरामाची मूर्ती देह विकला राम कीर्ती अनन्य भक्ती हनुमंत्या.
हो, हनुमंते अनन्य भक्ती हनुमंते या ठिकाणी असणार,
चला पुढील वाचक भास्कर महाराज, सूचक राम महाराज, 3 वेळा भेटतील, 4 विना.
कारण हनुमानजीची अशी अवस्था झालेली होती, सर्व इंद्रियाच्या ठाई राम कोंदला त्याचे देही, रामा वाचोन नेनशी काही न प्रेम गहन श्रीरामा, अशी हनुमानची अवस्था झालेली होती.
चला चला पटकन चला.